छत्रपती शिवरायांचा जात व धर्म सहिष्णुतेच्या धोरणानुसार कार्य करणाऱ्या भारतीय मराठा महासंघ संघटनेची बैठक पालीफाटा येथील जे पी पॅलेस हॉटेलच्या सभागृहात एक जुलै रोजी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले असता या बैठकीत मराठा भारतीय मराठा महासंघाची पदनियुक्ती जाहीर करण्यात आली असून महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी मनीष खवले तर उद्योग विभागाच्या रायगड अध्यक्षपदी जे पी पाटील तर जिल्हाध्यक्षपदी राजेंद्र पाटील या तिघांचे नियुक्तीपत्र देऊन निवड घोषित करण्यात आल्याने यांची नियुक्ती करण्यात आल्याने खवले व पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षा होत आहे यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेत सरचिटणीस राम शिंदे प्रवक्ते तथा प्रदेश सरचिटणीस राजन गावंड कोकण विभाग अध्यक्ष संजय पाटील प्रतापराव गाथे तसेच जे पी पाटील मनीष खवडे राजेंद्र पाटील संदीप पाटील प्रशांत पाटील राजू कोंडे श्याम घारे आदी प्रमुख उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांवर प्रेरित होत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास होत सर्व दुर्बल घटकांना न्याय मिळावा या उद्देशाने भारतीय मराठा महासंघ संपूर्ण भारत देशात काम करीत सर्वसामान्यांना या संघटनेच्या माध्यमातून योग्य तो न्याय देण्याचे काम करीत या संघटनेचे जाडे सर्वत्र पसरवून या संघटनेच्या माध्यमातून सर्वांना योग्य दिशा मिळावी यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय मराठा महासंघ काम करीत असताना या संघटनेची बैठक दिनांक एक जुलै रोजी खालापूर तालुक्यातील पालीफाटा येथील जे पी पॅलेस हॉटेलच्या सभागृहात पार पडली तर या बैठकीत नवनियुक्ती जाहीर करण्यात आली असून यामध्ये महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी मनीष खवले रायगड जिल्हा अध्यक्षपदी राजेंद्र पाटील तर उद्योग विभागाच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी जे पी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली तर आशयाचे नियुक्तीपत्र नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्यानंतर सर्वांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे जिथे जिथे मराठी माणसं आहेत त्या ठिकाणी काम करणारी एक सामाजिक संघटना आहे भारतीय मराठा महासंघाचं जसं महाराष्ट्रामध्ये सर्व दूर सभासद आहेत तसे तेलंगणामध्ये देखील आपलं प्रदेश कार्यालय आहे गुजरातमध्ये प्रदेश कार्यालय आहे आणि लवकरच गोवा आणि मध्य प्रदेशमध्ये देखील आपण काम करतो आपल्या भारतीय मराठा महासंघाची फक्त तीन वाक्यांची व्याख्या आहे जो मराठी तो मराठा जो शिवरायांना मानतो तो मराठा आणि जो शिवरायांचं बारा बदवितेदारा आणि अठरा बगड जातींचं स्वराज्य मान्य करतो तो मराठा आणि त्यामुळे भारतीय मराठा महासंघामध्ये आपले सर्व जाती धर्मांचे ज्यांना शिवरायांच्या स्वराज्यावर विश्वास आहे अशी सर्व माणसं आणि आम्ही वारंवार शिवरायांच्या स्वराज्याचा उल्लेख का करतो तर स्वराज्याची उभारणी ज्या तत्वावर झाली ज्या विचारांवर झाली ज्या निकषांवर झाली ते निकषांचे विचार घेऊन भारतीय मराठा महासंघाची वाटचाल आहे आणि म्हणूनच आजच्या राजकारणाचा जो काही चिखल झालेला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्रातली जनता देखील पाहते की आमच्यासाठी नेमकं कोण आहे इथे राजकीय अभिनिवेश बिलकुल नाही आम्हाला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही परंतु महाराष्ट्रामध्ये मारा मराठी माणसाच्या सक्षमीकरणाची आणि नितांत गरज आहे एकीकडे आरक्षणाच्या लढाया चालू आहेत ज्या चालू राहतील त्यांना त्यात यश मिळू आमच्या संपूर्ण सदिच्छा आहेत परंतु त्याचवेळेस या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सक्षम करण्याची गरज आहे त्याला नोकऱ्यांमध्ये त्याला व्यवसायामध्ये उद्योगामध्ये अनेक राजकीय पक्ष जेव्हा मराठी माणसाला पुढे नेलं पाहिजे म्हणतात पुढे गेलं पाहिजे म्हणतात तेव्हा आम्ही सांगतो मराठी माणसाला पुढे नेलं पाहिजे आणि ते नेण्यासाठी भारतीय मराठा महासंघ व्हायचा